Industrial civilizations, important sites, and what their importance. The industrial civilizations is most and most an historical site. There are the first one is Harappa site, it is the most famous site. It is first discovered in 1921, it is currently placed in Punjab, Pakistan their evidences is gargans whales, and drainage systems and it's also figure cliff figure shield and, and terracotta fingerings there are two types of barriers caffeine barrier and Run burial, the side pailo adapachi site त्यात त्यांनी असं म्हटलं आहे पहिल्यांदा ते डिस्कवर झालं एकोणीसशे एकवीसमध्ये आणि त्याचे एव्हिडन्स आहेत गार्गिन वेल्स अँड ड्रेनेज सिस्टीम्स तर आता आपण पुढे पाहूया मोहिंजो दारो इट इज डिस्कवर्ड इन नाईन्टीन ट्वेंटी टू इट मीन्स आफ्टर वन इयर ऑफ हरप्पा मोहिंजो दारो इज डिस्कवर्ड इन नाईन्टीन ट्वेंटी टू इट इज व्हेरी इम्पॉर्टंट ॲस्पेक्ट ऑर पॉईंट ऑफ व्ह्यू ऑफ एम पी एस सी द मोहिंजो दारो लॉंग फॉर्म इज माउंड ऑफ द डे इट मीन्स द मोहिमजो दारो इट इज करंटली प्लेस्ड इन सिंध पाकिस्तान जे आता सध्या कुठे आहे तर सिंध पाकिस्तानमध्ये आहे तर आता आपण पाहूया त्याची इम्पॉर्टन्स काय काय आहेत तर त्याची त्याचा फुल फॉर्म होतो मोंड ऑफ डेड म्हणजेच मोहिंजो दारो मोहिंजो दारो इज फेमस ग्रेट बाथ म्हणजे तिथं पब्लिक टँक होता म्हणजे आंघोळीसाठी अँड इट वॉज देअर जर्नरी अँड असेंब्ली हॉल अँड ब्रॉन्झ स्टॅच्यू ऑफ डान्सिंग गर्ल म्हणजे एक नटराजची मूर्ती होती तिथे मोहिंजो दारोमध्ये मोहिंजो दारोची अडव्हान्स टाउन प्लॅनिंग होती ते बात ड्रेनेज सिस्टीम्स म्हणा बाथरूम्स म्हणा आणखीन काही गोष्टी आहेत तिथले वॉल्स तिथल्या घराचं स्ट्रक्चर प्लॅनिंग रस्ते हे सगळे ॲडव्हान्स टाउन प्लॅनिंग होते आता याच्यानंतर बघणार आहोत कालीबागन इट इज लोकेटेड इन करंटली इन राजस्थान इन इंडिया दे आर एव्हिडेन्सेस ऑफ पोगल हेड फील्ड इट इज अर्लिस्ट इन वर्ल्ड आता हनर नेक्स्ट इम्पॉर्टंस है कालीबाग मधल फायर अलर्ट्स तथा फायर अलर्ट अलर्ट कसा होता कग लगती वगैरह अलर्ट्स कस देता इन कालीबाग देर रिच्युअल्स एंड एविडेंसेस ऑफ एग्रीकल्चर इट्स इम्पॉर्टंस टू शूज कालिबागन इट इज डिस्कवर्ड बाय घोष इन 1953 फिफ्टी थ्री आता हर पाया लोतल इन गुजरात इन इंडिया इट इज फर्स्टली डिस्कवर्ड बाय आर राव इन 1957 इट मीन्स दी आफ्टर इंडिपेंडेंट ऑफ इंडिया इट इज फेमस फॉर डॉक यार्ड इंपॉर्टंस ऑफ ट्रेड म्हणजे हे फेमस होतं डॉक यार्डसाठी आणि इम्पॉर्टन्स होतं रेड साईडचा आणि ते ट्रेड ट्रेड करायचे कशाचे माणिक म्हण्याचा ट्रेड करायचे तिथे एव्हिडेन्सेस आहेत स्थळ माणिक म्हण्याचे कारखाने तांदळाची साली आणि शिक्के याचे इम्पॉर्टन्स होते व्यापार आणि कारगिरी म्हणून याला ओळखायचं इट्स इम्पॉर्टन्स ऑफ ट्रेड अँड क्राफ्ट सेंटर तर ह्याच्यानंतर पाहूया धोलाविरा इन गुजरात भारत इट इज डिस्कवर्ड बाय जे पी जोशी इन नाईन्टीन सिक्स्टी सेवन टू सिक्स्टी एट तर यात काय आढळले तर मोठे जलाशय तीन भागात विभागलेले नगर शिलालेखासह पुरा इट इज वेल्ड प्लान्ड सिटी इन थ्री डिव्हिजन्स ही खूप अडव्हान्स होते कारण त्याच्यात खूप चांगल्या पद्धतीनं थ्री डिव्हिजन्समध्ये त्यांनी सिटी बांधली होती तर मिडल टाउन लोअर टाउन अँड क्रिडिकल टाउन इट्स इम्पॉर्टन शोज दी अडव्हान्स वॉटर कन्व्हर्सेशन्स अँड स्क्रिप्ट एव्हिडन्स एव्हिडन्स म्हणजे लिपीचे पुरावे म्हणजे त्यावेळेस कुठली भाषा बोलत होती त्याचे पुरावे आता याच्यानंतर पाहूया बनवली इन हरियाणा भारत इट इज फर्स्टली डिस्कवर्ड बाय आर्यस बिस्ट बोथ प्री हरप्पन अँड हरप्पन कल्चर म्हणजे हे हरप्पन सिटीच्या आधी पण होतं आणि हरप्पन सिटी तयार झाल्यानंतर पण याचं अस्तित्व होतं इट्स एव्हिडेन्सेस ऑफ बर्ली कॅव्हिटेशन्स म्हणजे तिथं ज्वारली आणि बार्लीची लागवड होत होती तिथे किल्ले बंद वसाहत पूर्व हडप्पा व हडप्पा संस्कृतीचे पुरावे भेटले इट्स इम्पॉर्टंट शोज द कंटिन्युटी ऑफ कल्चर म्हणजेच तिथं संस्कृतीचा सातत्यपूर्ण विकास दाखवणारे स्थळ होते तर आता आपण पाहूया राखी गधी इन हरियाणा भारत इट इज डिस्कवर्ड बाय सूरज भान अँड हिज स्टीम इन 1963 सिक्स्टी थ्री आफ्टर तर याचा शोध कोणी लावला तर सूरज भानने लावला आणि त्यांची जी टीम होती त्यांनी एकोणीसशे त्रेसष्टच्या नंतर तर त्याला त्या त्यात काय भेटलं लार्जेस्ट हरप्पा साईट्स इन इंडिया ोट फिंगरींज, ओर्नामेंट्स अँड ड्रेनेज सिस्टिम्स म्हणजेच जगातील सर्वात मोठे स्थळ निचरा व्यवस्था मातीच्या मूर्ती आणि अलंकार तर याचे महत्त्व काय आहे तर ही भारतातील सगळ्यात मोठी सिंधू संस्कृती स्थळ म्हणून ओळखलं जात होतं इट इज बिगेस्ट आय व्ही सी साईट आय व्ही सी म्हणजे इंडस्ट व्हॅली सिव्हिलायझेशन तर आता ह्याच्यानंतर आपण पाहू चहुंद्रो साईट इट इज लोकेटेड इन सिंध पाकिस्तान इट इज डिस्कवर्ड बाय एन जी मुजूमदार इन नाईन्टीन थर्टी वन ही कोणी डिस्कवर्ड केली तर एन जी मुजुमदार यांनी एकोणीसशे एकतीसमध्ये डिस्कवर केली तिथे त्यांना काय काय आढळले माणिक म्हणण्यांचे उत्पादन बांगड्या कोणत्याही किल्ला नाही इट मीन्स देर इज नो इन फोर्ट इट्स इम्पॉर्टन्स ऑफ आय व्ही सी इज क्राफ्ट अँड प्रोडक्शन सेंटर म्हणजे ही कशासाठी प्रसिद्ध आहे तर कारागिरी आणि चे केंद्र तर आता नंतर पाहूया सुरकोटडा इन गुजरात भारत इट इज डिस्कवर्ड बाय जे पी जोशी इन नाईन सिक्स्टी फोर दे आर फाईंडिंग फोर्टिफिकेशन्स बोन्स ऑफ हॉर्स इट कंट्रोल दी हॉर्स इट इज नो क्रेडिएंटल इट मीन्स there is no fort. it is just a small town. it is just a small town. it is bread making and craft centers. there are evidences of bangles and ornaments. It importance shows the military and animal dismantilation site. सैन्य व प्राण्याचे पाळीव स्वरूप दाखवणारे स्थळ हे सुरकोटडा याला ओळखले जाते ते किल्लेबंदी आणि घोड्यांची हाडे हे आढळलेली आहेत तर याच्यानंतर आपण पाहूया खुद्दीजी खुद्दीजी ही सिंध पाकिस्तानमधली साईट आहे तर इट इज डिस्कवर्ड बाय एफ ए

सिटीच्या आधीची साईट आहे आणि त्याचं किल्लेबंद जे सिटी आहे असे ओळखले जाते तिथे मातीची भांडी पूर्व हडपण संस्कृती आढळते